AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मवेशी, तालुका अकोले, दिनांक 16 जून 2025 रोजी शैक्षणिक संकुल मवेशी येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प राजूर अंतर्गत आदिवासी गौरव वर्ष निमित्ताने धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान शिबिर 2025 व शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमात गावातील नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ देण्यात आला. यामध्ये आधार कार्ड नोंदणी, PM किसान सन्मान निधी, किसान क्रेडिट कार्ड, जातीचे दाखले, PM गरीब कल्याण योजना, मातृवंदना योजना, उज्ज्वला योजना, जनधन योजना, आयुष्मान भारत व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, जनधन बँक खाती, रेशन कार्ड, घरकुल योजना, वीज कनेक्शन, सौरपंप आदींचा समावेश होता. प्रकल्प कार्यालयाच्या 2025-26 वर्षातील न्यूक्लियस बजेट योजना अंतर्गत ऑनलाईन अर्ज स्वीकारण्यात आले. याशिवाय उमेद अभियान अंतर्गत महिला बचत गटांना कर्ज वाटपही करण्यात आले. या कार्यक्रमास माननीय डॉक्टर किरणजी लहामटे, आमदार अकोले, माननीय श्री उदय गवस, अवर सचिव, आदिवासी विकास विभाग, श्रीमती देवकन्या बोकडे, प्रकल्प अधिकारी राजूर, श्री अशोक माने, गटविकास अधिकारी, श्री प्रमोद सामंत, नायब तहसीलदार अकोले, श्री कुमावत, गटशिक्षण अधिकारी, तसेच विविध खात्यांचे अधिकारी, ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय श्री यमाजी भांगरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष, सर्व मुख्याध्यापक, अधीक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज शासकीय आश्रमशाळा येथे आदिवासी विकास विभागाच्या वतीनं जून 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये प्रवेश उत्सव याची सुरुवात होत आहे. प्रवेश उत्सवाच्या अनुषंगाने आज शासकीय आश्रमशाळेतील सर्व मुलांना आपण जातीचे दाखले, आधार कार्ड तसेच शालेय पुस्तकाचे वाटप करणार आहोत. यासोबतच धरती आबा जन उत्कर्ष या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पंचक्रोशीतील जातीचे लाभार्थ्यांना पंचक्रोशीतील आदिवासी लाभार्थ्यांना जातीचे दाखले, राशन कार्ड, आधार कार्ड तसेच मातृत्व वंदना योजना व इतर विभागाच्या योजना आपण देण्याचा आजच्या दिवशी प्रयत्न करत आहोत. यासोबतच आपण तालुक्यातील विविध 5 गावांमध्ये सुद्धा शिबिर आयोजित केलेलं आहे. ते पुढील काही दिवसामध्ये हे 3-4 दिवसाच्या फरकाने आपण वेगवेगळे शिबिर घेऊन पंचक्रोशीतील सर्व लाभार्थ्यांना आदिवासी दाखल्याचं प्रमाणपत्र देऊन आधार कार्ड, रेशन कार्ड आणि शासकीय इतर योजना आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.